पतीला मारण्याची धमकी देत विवाहित महिलेवर रविवारी रात्री दोन ठिकाणी नेऊन बलात्कार केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेठ रोडवरील कर्णनगर परिसरात राहणारी 22 वर्षीय महिला किराणा दुकानात जात असताना तोंड ओळख असलेल्या रिक्षा चालकाने तिला पतीला मारण्याची धमकी देत तिला रात्री 10च्या सुमारास जबरदस्तीने रिक्षात बसवले. तिला पेठ रोडवरील शरदचंद्र पवार मार्केट यार्डाच्या एका गाळ्याच्या गच्चीवर नेत बलात्कार केला. त्यानंतर इरिगेशन कॉलनीच्या मागील बाजूस नेऊन तेथेही बलात्कार केला. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी रिक्षाचालक आणि त्याच्या साथीदारावर या दोघांवर पळवून नेणे, सामूहिक बलात्कार करणे या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल एक रिक्षामध्ये एका बाईला ते दोघंजण, रिक्षा ड्रायव्हर आणि त्याचा मित्र असे दोघंजण मिळून रिक्षामध्ये घेऊन गेले होते. शरदचंद्र मार्केटच्या टेरेसवरती वरती घेऊन त्यांनी रेप केल्याबाबत तक्रार आलेली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. IPC 366, 376 ड आणि ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
अच्छा सर, याच्यामध्ये सुरुवातीला असं समजलं की अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला नाही, मात्र वरिष्ठांच्या आदेशानुसार तातडीने गुन्हा दाखल करण्यात आला. याच्यामध्ये किती एकूण आरोपी अटक करण्यात आलेले आहे?
याच्यात एकूण जे दोन आरोपी होते, दोघं आरोपींना आपण अटक कालच केलेली आहे, अटक करण्यात आलेली आहे. त्यांचा आज कोर्टात PCR पण आपण घेत आहोत. ज्या वेळेस पोलिसांना कंप्लेंट आली तर आपण त्यांच्या कंप्लेंटवरून गुन्हा दाखल केलेला आहे. तसा काही प्रकार नाही. तिने जेव्हा फिर्याद दिली त्या फिर्यादीवरूनच तो गुन्हा दाखल करण्यात आला.
News reporter Tausif Shaikh, S9 media, Nashik.